काय लिहिलं बघ.
हे बघा, तीन माणसाचं पाणी घेतले सरबत कराय.
Sprite say hello five times. हा,
तीन माणसांना पाहिजे.
आम्हाला वाटलं
आणि इथं बघ, sprite keep saying hello forever, use the forever block.
एक, दोन,
थांबा की, सध्या चित्र नाही आहे.
तीन, चार,
हो, अजून आहे, आहे, आहे. हा, हे बघ.
पाच, सहा आणि ही सात चमचे साखर टाकली.
How many times will the program say hello?
आता हे बघा, एवढं नमक घेतलं या
Why is the wait block created in the script?
अरे अरे लय वेळ
पाण्यात टाकलं.
The block
ही बघा, लिंबू एक घेतलं या.
will run the loop ten times and the sprite will say hello ten times. The wait block कशासाठी यूज करतो आपण?
For take some pause
Pause. Take some pause कशासाठी? Before saying hello again.
before saying hello.
म्हणजे दहा वेळा तो बोलला आता.
म्हणजे असं हॅलो हॅलो, एक एक सेकंडचा पॉज घेऊन बोलायचं.
हम्म तेच की टेक अ पॉज कशासाठी? बिफोर सेईंग हॅलो Again.
Again.
ज्यावेळेला पुन्हा त्यावेळेला त्याला हॅलो म्हणायचे, त्यावेळेला तू एक सेकंदाचा पॉज घे.
Pause.
म्हणून लिहिलं. काय म्हणलंय? बिफोर काय?
Before before saying hello again.
Saying again.
हलवून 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 साखर सगळी वितळायची.
मी दुपारी लय गटागटा दोन मिनिटं. ए हे बेटे.
ढवळून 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 घ्यायचं.
पप्पा, पप्पा,
हम्म.
हम्म, हे झालं का?
एवढं करून बस करणार मला शिल्लक आहे दुसरा
हम्म?
हम्म.
आता लिहिलंय, why do we need to use loops in the script in Scratch? Loops आपण काय यूज करतो?
We use the
पहिले सांग काय सेट ऑफ इन्स्ट्रक्शन आहे.
आपला तयार झाला सरबत.
a set of instructions that is has been.
मी आता आतमध्ये नेऊन देते.
मी तुला विचारलं.
प्या केला का नाही चालू?
केला ना.
या बाळानो, सरबत प्या. ग्लासात वाटलाय. कसा झालाय?
खूप छान झाला आहे.
होय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करतो आजी.
सरबत लाईक करा, सबस्क्राईब करा.